नमस्कार. शहादा येथे लैंगिक अत्याचार व ब्लॅकमेलिंग प्रकरणी मालेगावच्या नराधमास पोलिसांनी रंगेहात पकडले. शहादा पोलिसांची मोठी कारवाई. मालेगावहून शहादाला येऊन युवतीला पुन्हा धमकी. नागरिकांच्या सतर्कतेमुळे पोलिसांची त्वरित कारवाई. पहा सविस्तर वृत्त. शहादा येथे तेवीस वर्षीय युवतीस सोशल मीडियाद्वारे मैत्री करून तिचे अश्लील फोटो, व्हिडिओ तयार करून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी मालेगाव येथील चौतीस वर्षीय इस्मास शहादा पोलिसांनी आज अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीड वर्षापूर्वी सोशल मीडियाद्वारे मैत्री करत ओळख निर्माण झाली. संबंधित इसम हा मालेगाव येथे एका हॉटेलमध्ये बोलावून तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार करत होता. त्यानंतर तिचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत तिला वारंवार त्रास देत होता. पीडितेने आपल्या व कुटुंबियांची बदनामीच्या भीतीने ही बाब कोणालाच सांगितली नाही. मात्र संबंधित व्यक्ती हा शहादा येथे येऊन या तरुणीला धमकावत असताना काही सुज्ञ नागरिकांनी ही बाब पाहिली व पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत संबंधित आरोपीला ताब्यात घेत चौकशी केली असता संबंधित इसमाच्या मोबाईलमध्ये धक्कादायक पुरावे, फोटो, व्हिडिओ असे दिसून आले. या पीडितेच्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात लैंगिक अत्याचार आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर शहादा पोलीस ठाण्याच्या आवारात नातेवाईक व कुटुंबियांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या आरोपिताविरोधात करोडा कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली. यावेळी शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे. अशा घटनांमुळे समाजात संतापाची लाट उसळत आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे असले तरी त्यांची प्रभावी अंमलबजावणी व जनजागृती आवश्यक आहे.